नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शहरातील कमलाबाई शाळेजवळ पदचारी पुलाचे आमदार फारुख शहा यांच्या हस्ते उद्घाटन. धुळे शहरातील शैक्षणिक चौकात शाळा भरण्याच्या व शाळा सुटण्याच्या वेळी विद्यार्थ्यांना जी कसरत करावी लागत होती, त्या गोष्टीचा सारासार विचार करून धुळे शहराचे माननीय आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आमदार स्थानिक निधीतून ऐंशी लाख रुपये खर्च करून पदचारी पुलाचे काम पूर्ण केले. या पुलाचा शुभारंभ गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी कमलाबाई शाळेजवळ झाला. यावेळी सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सेतूला जोडण्यासाठी तसेच महत्त्वाची भूमिका म्हणून मानेकर मॅडम, जोशी मॅडम, दीपाताई नाईक, भांबरे मॅडम, डॉक्टर पवार, नेरकर सर आणि सिद्धार्थ सखदेव या अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली.
येथे एक पदचारी पुलाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि ह्या कामासाठी येथील अनेक विद्यार्थ्यांचे जे पाल पालक आहेत त्यांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की हा रोड ओलांडताना जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांना आपला जीव धोक्यात टाकावा लागतो आहे आणि आपण यासाठी एक पदचारी पूल तयार करून द्यावा. आणि त्यासाठी मी माझ्या स्थानिक विकास निधीतून शहाऐंशी लक्ष रुपये मंजूर करून दिलेले आहेत आणि त्या कामाचा लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी माझ्या समवेत माझे नगरसेवक सईद बेग, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक गनी डालर, इक्बालभाई शाह, आमच्या महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, सिद्धार्थ अण्णा जगदेव, अफसरभाई, फैसल अन्सारी आणि माझे असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित. अनेक लोक पहिले माझ्या विकामात खोळंब घालत होते आणि ते घशी पडे, नंतर त्यांच्याकडे फक्त एक
याच परिसरातील संवेदनशील भागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या परिसरात असलेले प्रशासकीय कार्यालय, वाहनांची वर्दळ तसेच सर्वसामान्य नागरिकांची वाहन चालवताना होणारी कोंडी या सर्वच गोष्टींचा सारासार विचार करून माननीय आमदार यांनी या पदचारी पुलाचा निर्णय घेऊन शाळकरी विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिक यांच्यासाठी एक उत्तम सोयच करून दिली आहे.
त्याने ह्या शहराचा सर्वांगीण विकास कसा व्हावा त्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने त्यात मी सक्सेस पण झालेलो आहे. आपल्याला सांगू इच्छितो की हा जे साक्री रोड आहे त्या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली होती. त्यासाठी मी पहिल्या टप्प्यात गुरुशिष्य स्मारकापासून ते बापना ब्रिजपर्यंत साडेसहा कोटी रुपये मंजूर करून आणि त्या ह्या रस्त्याचा डांबरीकरण, नूतनीकरण आणि रुंदीकरण केला. सेकंड फेजमध्ये मोतीनाला पूल पुलापासून तर थेट हायवेपर्यंतचा दुसरा टप्पा आम्ही आठ करोड रुपये खर्च करून त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण केला. नंतर माझ्या.